यड्रावमध्ये कर्नाटकी बेंदूर उत्साहात, विविध रंगांनी सजल्या बैलजोड्या. यड्राव येथे कर्नाटकी बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच बैलाला तसेच गाई म्हैशींना सजवण्यामध्ये शेतकरी पशुपालक मग्न झाले होते. सायंकाळी करतोडणी तसेच सरकार वाड्यामध्ये मोठा गोलाकार दगड उचलण्याचा कार्यक्रम पार पडला. यड्रावसह परिसरात बेंदूर सणानिमित्त मोठ्या प्रमाणात उत्साहाला उधाण आले होते. या सणानिमित्त बाजारपेठेतही मोठी उलाढाल झाली होती. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात बैलांना सजवण्यासाठी बैलांच्या अंगावर विविध रंगाने कलाकौशल्याने नक्षीकाम केले होते. बैलाच्या पाठीवर तुझ्यात जीव रंगला, तुझ्यासाठी तुमच्यासाठी काय पण, तुझविण सख्यारे यासारखी अक्षरेही काढण्यात आली होती. बैलाच्या गळ्यामध्ये घुंगरूचे कडे, हणपट, दावी, मुसकी आणि शिंगातील शेंब्या घालून बैलांना सजवण्यात आले होते. बैल सजावटीनंतर त्याला औक्षण करून नैवेद्य दाखवण्यात आला. तसेच सायंकाळी चार वाजता कर तोडणीचा तसेच एकशे पंचवीस किलो वजनाचा गुंड दगड उचलण्याचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये युवकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यावेळी युवकांनी तसेच ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. बेंद्राच्या सणानिमित्त परिसरात उत्साहाला उधाण आले होते. MAHANKARYA NEWSसाठी यड्रावहून विकास लवाटे.